अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो ADHYAYAN SAMACHAR को सब्सक्राइब करिए और रहिए अपने आसपास की खबरों से हमेशा अपडेट।
जय श्री कृष्ण फॅशन, सदर बाजार, परतवाडा.
प्रचार करायचा आणि सगळे मुद्दे आपल्याकडे आहेत, सगळ्या गोष्टी जनतेच्या हिताच्या आपल्या आपल्या बरोबर आहेत. ह्या गोष्टी आपण लक्षात घ्याव्यात आणि आजपासून पुढची वाटचाल करावी. पुन्हा एक विनंती, आपल्याच माणसाचा कुणाचाही कुठल्याही दुराव्याने अपमान होणार नाही याची मेहरबानी करून सगळ्यांनी काळजी घ्या. कारण जोपर्यंत आपण मनापासून खांद्याला खांदा लावून काम करणार नाही तोपर्यंत आपल्याला अपेक्षित विजय विजय मिळेल, परंतु तो असा की भविष्यामधल्या निवडणुकीमध्ये दहा वेळा अनेक उमेदवारांनी विचार केला पाहिजे, अरे श्रम पैसा सगळा वाया जाईल, त्यापेक्षा आपण थांबलेलं बरं. अशा प्रकारचं एक चित्र निवडणुकीच्या रिझल्टच्या माध्यमातून आपल्याला जनतेसमोर ठेवायचं आहे, जनतेच्या सहकार्याने ठेवायचं आहे. हे आपल्या सगळ्यांना विनंती करतो. नेहमीचा विलंब झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करायची आणि आपण थांबल्याबद्दल तुमचं अभिनंदन करायचं, धन्यवाद द्यायचे आणि शुभेच्छा आपल्याला देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यालयाचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. आज.
खऱ्या अर्थाने आमच्या प्रचाराची सुरुवात सोळा मार्च पासून झाली. या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे या दोघांनी सांस्कृतिक भवनमध्ये येऊन शिवसेना भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्त्यांना संबोधलेला. त्यानंतर उमेदवारी अर्ज आम्ही जो भरला तो असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने आम्ही एक रॅली काढून भव्य दिव्य अशी रॅली निघाली आणि तो उमेदवारी अर्ज भरला गेला. त्याची सांगता सांस्कृतिक भवनमध्ये मान्यवरांच्या मार्गदर्शनाने झाली. त्यानंतर प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे भव्य मेळावे झाले.
आजही अमरावती शहरामध्ये गेले पाच दिवस झालं प्रभागा प्रभागामध्ये अशा प्रकारचे मेळावे संपन्न होत आहेत. त्याबरोबर आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या गाड्या प्रत्येक तालुक्यातून त्या त्या तालुक्यातल्या विविध सर्कलमध्ये आणि गावामध्ये जात आहेत. जे निवडणुकीचं मटेरियल आहे ते देण्याचं काम होत आहे. प्रत्येक गावातल्या प्रमुख माणसांच्या बैठका होत आहेत आणि आज किंवा उद्यापासून सर्कलच्या बैठका आणि त्याबरोबर त्या ठिकाणी प्रचार सभा असा एक पद्धतशीर कार्यक्रम आखलेला आहे. त्याशिवाय शिवसेना भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेते मंडळी यामध्ये वर्ध्याच्या सभेला माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आले होते, त्यांची मी स्वतः भेट घेतलेली आहे. नितीनजी गडकरी हे सुद्धा त्याबद्दल त्यांना त्यांनी सांगितलं आहे, मुख्यमंत्री बोललेले आहेत आणि शक्यतो नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के मोदींची सभा आपल्याला मिळेल. त्याबरोबर सन्माननीय नितीनजी गडकरी दोन सभा देणार आहेत बारा किंवा तेरा तारखेला. देवेंद्र फडणवीस चार सभा देणार आहेत, यामध्ये एका सभेला सन्मान्य उद्धवजींच्या बरोबर असणार आहे. त्याबरोबर उद्धवजी शेवटच्या दिवशी सोळा तारखेला संपूर्ण दिवस अमरावतीमध्ये थांबणार आहेत आणि संध्याकाळच्या वेळेला रॅलीला तीन वाजता संबोधित करून पाच वाजता प्रचाराची समाप्ती होणार. अशा पद्धतीने एक पद्धतशीर आखणी तयार झालेली आहे. तयार केलेला कार्यक्रम वेळच्या वेळी अंमलबजावणी होते आहे याची काळजी घेतली जाते. आता कालपासून अनेक ठिकाणी आम्ही कार्यालयाचे उद्घाटन करतो आहोत. भातकुलीला पालकमंत्र्यांनी उद्घाटन केलेलं आहे. दर्यापूरला मी अंजनगावला आमच्या त्या ठिकाणच्या स्थानिक आमदारांच्या माध्यमातून केलेलं आहे. आज आपण परतवाड्याचं उद्घाटन आमच्या या ठिकाणच्या नगराध्यक्षा सुनीताताईंच्या हातून केलेलं आहे. त्याचबरोबर धारणीच्या कार्यालयाचं उद्घाटन गेल्या आठवड्यामध्येच झालेलं आहे. कार्यकर्त्याच्या गुढीला झेंडा लागेल पाडव्याच्या निमित्ताने आणि रामनवमीचा कार्यक्रम होईपर्यंत तो झेंडा राहील, किंबहुना अठरा तारीख होईपर्यंत सुद्धा राहील, कारण तो प्रत्येकाच्या घरावर असणार. हे आचारसंहितेचा भंग तर आम्ही कुठला करणार नाही, परंतु आमची अस्मिता जी आहे आमच्या शिवसेना भाज भाजपाचं खऱ्या अर्थाने भगवा झेंडा हे आम्ही त्याला एक एका बाजूला दैवत मानतो, ते सुद्धा आपल्याला प्रत्येक ठिकाणी बघायला मिळणार आहे. अशा तऱ्हेने ही प्रचाराची एकूण रूपरेषा आम्ही आखलेली आहे आणि ती परिपूर्ण करण्याचा आमचे कार्यकर्ते पदाधिकारी प्रयत्न करतायत आणि त्यामध्ये आम्हाला यश मिळेल आणि या यशाबरोबर निवडणुकीचं प्रचंड यश मिळेल नेहमीपेक्षा जास्त.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्याभर चर्चेला जातं की अळू आनंदराव अडसूळ यांनी कामे केले नाहीत, मात्र सर्वात अधिक निधी हा तुमचा खर्च झालेला आहे. तशी शासनाच्या वेबसाईटवर अधिकृत माहिती आहे. नेमकं कोणते काम आहेत ते आणखीन जनतेपर्यंत जावासाठी यासाठी काय सांग?
हे पहा, ज्या वेळेला विरोधकाला मुद्दे नसतात त्यावेळेला वाटेल ते मुद्दे निर्माण केले जातात. त्यांची थोबडी बंद करण्यासाठी मी पत्रक काढलेलं आहे, ज्यामध्ये सगळ्या कामाचं व्यवस्थित विवेचन केलेलं आहे छायाचित्रासह. त्यामुळे आता ज्या वेळेला आपल्या सगळ्यांच्या हातामध्ये मिळेल आहे, ते आत्तासुद्धा उपलब्ध आहे, त्यावेळेला यांचं थोबडं बंद होणार नाही. त्यात काहीतरी क्वेरी करायचा प्रयत्न करतील, कारण दुसरा काही मुद्दा नाही. त्यामुळे फार काय त्याला मी महत्त्व देत नाही. आम्ही काम करत आलेलो आहे, आम्ही काम करणार करणार आहोत आणि जनतेचा प्रामुख्याने आमच्यावर प्रचंड विश्वास.
गेल्या दहा वर्षात आरोग्य शिबिर झालं, रेल्वेचे अनेक निधी आला, अनेक असे महत्त्वपूर्ण कामं झालेले आहेत. येणाऱ्या काळात निवडून आल्यावर मुख्य प्रामुख्याने कोणत्या कामांना प्राधान्य राहील?
पहिले बरीचशी कामं अजूनही आपली अपुरी आहे. कामाला सुरुवात झाली, उदाहरणार्थ शकुंतला रेल्वे ब्रॉडगेज करण्यासाठी एकवीसशे बेचाळीस कोटीचा निधी मंजूर झालेला आहे आणि तो निधी प्रत्यक्षात अंमलबजावणी व्हावी याचा मी फॉलोअप करणार आहे. त्या पलीकडे आकाशवाणी केंद्र आपल्या अचलपूरला मंजूर झालेलं आहे, जमीनसुद्धा घेतली गेलेली आहे, त्याचं भूमिपूजन करून त्याची इमारत लवकर लवकर बांधण्याचं काम करणार आहे. जे विमानतळ आपली अनेकांची मागणी आहे ते विमानतळ डेव्हलप करण्यासाठी जागा आपण खरेदी केलेली आहे, केंद्राचा निधी उपलब्ध झालेला आहे आणि त्याचं टेंडर निघून कामाला सुरुवात होईल. ती आचारसंहितेमुळे थांबलेली आहे. जे या जिल्ह्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामं किंवा अचलपूरला दुसरी पाण्याची योजना पंच्याऐंशी कोटीची केंद्राच्या अमृत योजनेमधून आपण आणलेलं आहे, ते काम जवळपास पूर्णत्वाकडे निघालं आहे. अंडरग्राऊंड ड्रेनेज योजनासुद्धा बरंचसं काम झालेलं आहे. अशा अनेक गोष्टी आपण या ठिकाणी करतो आहोत. राहिलेल्या गोष्टी आपण परिपूर्ण करून घेणार आहोत. बेरोजगारांच्यासाठी जशी पिलनी मिल आली तशी एम I D C अमरावतीमध्ये आठ टेक्स्टाईल मिल आलेले आहेत, रेमंड उलन मिल आलेली आहे.
त्या ठिकाणी इंडिया बुलचा कारखाना थर्मल कोल पॉवरचा होताच होता. डिफेन्सचा मिसाईल फॅक्टरी आपला त्या ठिकाणी आता काम सुरू होईल, कंपाऊंडचं काम झालेलं आहे. बस रिपेरिंग फॅक्टरी बडनेराला पूर्णत्वाकडे चाललेली आहे. पाच सहा महिन्यामध्ये त्या ठिकाणी ती सुद्धा चालू
दोन हजार नऊ मध्ये आनंदराव अडसूळ अमरावती लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार होते आणि विजयी झाले. दोन हजार चौदा मध्ये पुन्हा त्यांनी लीड घेतली आणि पुन्हा विजयी झाले. मेळघाटातही सर्वाधिक मते दोन हजार नऊ पेक्षा अधिक दोन हजार चौदा मध्ये मिळाले. येणाऱ्या लोकसभेत ही लीड वाढणार, या संदर्भात काय सांगा?
होईल. लीडचा विषय म्हणजे एक तुमच्याकडून आलं की विजय नक्की होणार, आणि लीडचं म्हणाल तर मागच्यापेक्षा दोन ते अडीच पट लीड होईल, त्याच्यामध्ये कोणाच्या मनामध्ये शंका असायची गरज.
साहेब, हे शेतमजुरांचा आणि शेतकऱ्यांचा जिल्हा आहे, परंतु शेतकऱ्यांसाठी इथं आतापर्यंत कोणते प्रकल्प, उद्योग आहेत? भविष्यात असे काही उद्योग आणण्यासाठी इथं आपले काय
पहा, संत्र्यावर प्रक्रिया करणारा कारखाना लवकरच या ठिकाणी अचलपूरच्या तिथे उभा, त्यामुळं संत्री बागायतदारांचा प्रश्न नक्की सुटेल. आणि तो कारखाना एकदा सुरू झाला की केळीवरची प्रक्रिया करणारा सुद्धा कारखाना त्या ठिकाणी जोडून आणता येईल. आणि एकदा एका गोष्टीची सुरुवात झाली की दुसरी गोष्ट करायला अवघड जाते. हा विषय आहे.
अचलपूर जिल्ह्यासाठी
आनंदराव अडसुळांमध्ये अशी कुठली जादू आहे की त्यांनी भाजपा, शिवसेनेच्या युती आणि रिपाई आठवले गटाच्या माध्यमातून उमेदवारी आहे आणि अनेक असे गुप्त जे पदाधिकारी आहेत या अचलपूर मतदारसंघातले काही प्रतिनिधी असतील, इतर जिल्ह्यातले काही नेतृत्व करणारे जनप्रतिनिधी असतील, त्यांचाही तुम्हाला आतून पाठिंबा आहे असं बोललं जातं. काही मतदारसंघात मुद्दामून घोषणा लेट केल्या जात आहे असे बोलल्या जातं. नेमकं काय सांग?
तुमचा रोख काय आहे तो मला कळलेला आहे, परंतु विषय असा आहे, दोन गोष्टी आहेत. एक, माझ्याबद्दल कुठल्याही माणसाकडे तो कुठल्या पक्षाचा आहे हा विषय बाजूला ठेवून कुठलीही कॉन्ट्रावर्सी की जेणेकरून या जिल्ह्यामध्ये गैरव्यवहार, गैरप्रकार किंवा हा माझा हा तुझा हा व्यवहार आपण केलेला नाही, कुणाच्या स्थानिक राजकारणामध्ये आपण हस्तक्षेप केलेला नाही आणि त्यामुळं सर्व पक्षीय मंडळी आपल्याला मदत करत आलेले आहेत, करतायत आणि यावेळेने कदाचित जास्त प्रमाणात करतात.
एकूणच.
कारण राष्ट्रवादीला स्वतःचा उमेदवार नाही, काँग्रेसला नाही, चिन्ह दोघांसही आपल्या आजच्या लोकसभेमध्ये नाही, त्यामुळे लोक निश्चित त्या अर्थाने आपल्याला मदत करायला सज्ज झालेली आहे. आता काही दिवस ते गुप्त दिसतंय तुम्हाला, ते शेवटचे चार दिवस उघड झाल्याचं पण दिसेल.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगा अमरावती लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आनंदराव अडसूळांनी संकेत दिले आहे की शेवटच्या दिवा चार दिवसात या जिल्ह्याचं चित्र निश्चितच पालटलेलं दिसेल. शिवसेना भाजपचा उमेदवार हा निवडून आल्याशिवाय राहणार नाही असाही आत्मविश्वास या प्रसंगी आनंदराव अडसूळांनी व्यक्त केला आहे. सानुकांसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live.
Audio Jungle.